नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा निकाल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत लाईव्ह पद्धतीने. चला तर सुरुवात करूयात, बघूयात काय आहे परिस्थिती. गदाना रेखा चव्हाण विजयी, खुलताबाद कुणाल दांडगे विजयी, उंडणगाव डॉक्टर सचिन वाघ विजयी, वेरूळ कुणाल दांडगे विजयी. हे पराभूत होत असतानाची बातमी सध्या समोर येते आहे. कन्नड तालुक्यात देवगाव रंगारी, हातनूर, जेहूर गटात भाजप आघाडीवरती गेलाय, तर चिकलठाण गटात उबाठा आघाडीवर. जामगाव सर्कलमधना अपक्ष उमेदवार दीपा मुंदडा आघाडीवर. मंगेश साबळे यांचा वडोद गटात पराभूत झाल्याची मोठी बातमी समोर येते. मंगेश साबळे यांचा पराभव झाल्याची बातमी येते. अधिकृत पद्धतीने आणखी शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. वडोद बाजारमधनं मंगेश साबळे यांच्या पराभवानंतर फेर मतमोजणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी, हातनूर, जेहूर गटात भाजप आघाडीवरती आलेला आहे. चिकलठाण गटात उबाठा आघाडीवरती आहेत. नागद गटात काँग्रेस आघाडीवरती आहे, तर जामगाव सर्कलमधनं अपक्ष उमेदवार दीपा मुंदडा आघाडीवरती आहे. मंगेश साबळे यांचा वडोद बाजार गटातून पराभव झाल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी समोर येते. उंडणगाव जिल्हा परिषद गट भाजपच्या ताब्यात गेलेला आहे, तर मंगेश साबळे यांचा पराभव होत आहे असं सांगितलं जात आहे. सध्या अपडेट समोर येते. अधिकृत बातमी लवकरच तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तर चिकलठाण गटात उबाठा आघाडीवरती आहे, नागद गटात काँग्रेस आघाडीवरती गेलेला आहे. जामगाव सर्कलमधनं अपक्ष उमेदवार दीपा मुंदडा आघाडीवरती आल्या आहेत. पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर शिवनागनाथ सलीम भिकन विजयी, पानवडोद बुद्रुकमधनं नेहा खरात विजयी, खामगाव गणात अजित सोनवणे विजयी, खामगाव गणात संतोष गाडेकर विजयी, शिवनागणात शेख सलीम भिकन विजयी, पानवडोद बुद्रुकमधनं नेहा खरात विजयी. तर अशी ही सध्या अपडेट समोर येते आहे. सगळ्यात मोठी अपडेट मंगेश साबळे यांच्या पराभवाची सध्या समोर येते. अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. पंचायत समिती शिवनागनाथ पानवडोद नेहा खरात विजयी, खामगाव गण विजयी, गणोरी गोपाल वाघ विजयी, आंभई आमेर अब्दुल सत्तार विजयी. त्याचबरोबर भाजपला सोळा जागा मिळाल्या आहेत, काँग्रेसला दोन जागा मिळाल्या आहेत, शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाला सहा जागा महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळाल्या आहेत. एम आय एमला दोन जागा मिळतात, तर इतर तीन जागांवरती विजयी होतात. गणोरीमधनं पाथरीकर विजयी होतात, बाबऱ्यामधनं जितेंद्र जयस्वाल विजयी होतात, गणोरीमधनं गोपाल वाघ, अंबाईमधनं अब्दुल सत्तारांचे चिरंजीव विजयी होतात, खुलताबादमधनं प्रतीक्षा कापसे विजयी होतात, गदानामधनं रेखा चव्हाण विजयी होतात, खुलताबादमधनं उंडणगावमधनं डॉक्टर सचिन वाघ विजयी होतात, वेरूळमधनं कुणाल दांडगे विजयी होतात, गणोरीमधनं निखिल चव्हाण विजयी होतात, तर बाबऱ्यामधनं जितेंद्र जयस्वाल हे विजयी होतात. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या निकालाची ही क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. अजिंठा, शिवना, अंबाई हे शिवसेना शिंदेच्या ताब्यात गेल्यात. उंडणगाव जिल्हा परिषद गट वडोद बाजारमधनं मंगेश साबळे हे पराभूत होत असतानाची बातमी सध्या समोर येते आहे. कन्नड तालुक्यात देवगाव रंगारी, हातनूर, जेहूर गटात भाजप आघाडीवरती गेलाय, तर चिकलठाण गटात उबाठा आघाडीवर. जामगाव सर्कलमधना अपक्ष उमेदवार दीपा मुंदडा आघाडीवर. मंगेश साबळे यांचा वडोद गटात पराभूत झाल्याची मोठी बातमी समोर येते. मंगेश साबळे यांचा पराभव झाल्याची बातमी येते. अधिकृत पद्धतीने आणखी शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. वडोद बाजारमधनं मंगेश साबळे यांच्या पराभवानंतर फेर मतमोजणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी, हातनूर, जेहूर गटात भाजप आघाडीवरती आलेला आहे. चिकलठाण गटात उबाठा आघाडीवरती आहेत. नागद गटात काँग्रेस आघाडीवरती आहे.